फेब्रुवारी 2021 उत्तराखंडच्या चमोली परिसरात अचानक मोठा पूर आला. इथल्या ऋषीगंगा, धौलीगंगा आणि अलकनंदा नदीची पातळी एकदम वाढली. या पुरात 200हून अधिक जण ठार झाले, कित्येक जण बेपत्ता झाले. चमोलीच्या या पुराचं कारण होतं इथल्या हिमालयीन पर्वतांमध्ये कोसळलेलं ग्लेशियर. हे ग्लेशियर कोसळल्यामुळे पाण्याची पातळी अचानक वाढली आणि एवढा मोठा पूर आला. या पुराची सुरुवात झाली होती नंदादेवी ग्लेशियरजवळ. त्यानंतर गेल्या काही वर्षात उत्तराखंडमध्ये अचानक पूर येण्याच्या, भूस्खलनाच्या अनेक घटना घडल्या. तज्ज्ञांनी या घटना नैसर्गिक असल्याचं म्हटलं असलं तरी यामागचं कारण वेगळं असल्याची चर्चा नेहमी व्हायची. यामागचं कारण सांगितलं जायचं ते म्हणजे नंदादेवीच्या भागात हरवलेलं एक न्यूक्लिअर डिव्हाइस. जाणून धक्का बसेल, पण हे तेच ठिकाण आहे जिथं गेल्या 60 वर्षांपासून एक न्यूक्लिअर डिव्हाइस हरवलेलं आहे. हे न्यूक्लिअर डिव्हाइस अमेरिकेची गुप्तचर यंत्रणा CIAचं आहे. ते डिव्हाइस अजूनही बर्फाखाली आहे आणि ते नेमकं कुठे आहे, कशा अवस्थेत आहे हे कोणालाही माहीत नाही. या डिव्हाइसबाबत गेल्या 60 वर्षांपासून नेहमी चर्चा व्हायची, पण त्याबाबत ठोस माहिती मिळत नव्हती. आता 13 डिसेंबरला अमेरिकेच्या न्यूयॉर्क टाइम्स या वृत्तपत्रानं या संबंधित एक डिटेल रिसर्च रिपोर्ट तयार केलाय. त्यानंतर या डिव्हाइसबाबतचं गूढ जगासमोर आलंय. हिमालयीन परिसरात खरंच एक न्यूक्लिअर डिव्हाइस आहे आणि त्याचा धोका भारताला आहे हे न्यूयॉर्क टाइम्सच्या रिपोर्टनं स्पष्ट झालंय. पण अमेरिकेचं हे न्यूक्लिअर डिव्हाइस नंदादेवी परिसरात आलं कुठून, ते तिथं हरवलं कसं, त्याचा अजून शोध का लागला नाही, या डिव्हाइसचा भारताला काय धोका आहे, सगळी माहिती सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पहिला प्रश्न, अमेरिकेचं न्यूक्लिअर डिव्हाइस नंदादेवी इथे कुठून आलं? तर यासाठी आपल्याला 60 वर्ष मागे जावं लागेल. ऑक्टोबर 1964, त्या काळी शीतयुद्ध ऐन भरात होतं. एकीकडे अमेरिका आणि दुसरीकडे सोव्हिएत युनियन. चीन हा सोव्हिएत युनियनच्या गटात होता. ऑक्टोबर 1964 मध्ये चीननं पश्चिमेकडच्या शिनजियांग प्रांतात आपली पहिली यशस्वी अणुचाचणी केली. चीननं चाचणी घेतलेला अणुबॉम्ब अमेरिकेनं दुसऱ्या महायुद्धात जपानवरती टाकलेल्या अणुबॉम्बपेक्षाही शक्तिशाली होता. यामुळे अमेरिकेला मोठा धक्का बसला, कारण अमेरिकेनं चीनला अणुचाचणी घेण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला होता, पण यात यश आलं नाही. त्यानंतर अमेरिकेनं चीनच्या अणुकार्यक्रमावरती लक्ष ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी अमेरिकेचे अध्यक्ष लिंडन जॉन्सन आणि अमेरिकन एअरफोर्सचे प्रमुख जनरल कार्टिस लेमे यांच्यात एक बैठक झाली होती. या बैठकीला गिर्यारोहक बॅरी बिशपही उपस्थित होते, ज्यांनी माउंट एव्हरेस्टवरती चढाई केली होती. बिशप यांचं म्हणणं होतं की हिमालयाच्या उंच शिखरांवरून तिबेट आणि चीनच्या अंतर्गत भागांवरती लक्ष ठेवता येऊ शकतं. या बैठकीनंतर CIAनं लगेच बिशप यांना बोलावणं धाडलं आणि त्यांच्यासोबत मिळून एक गुप्त योजना आखली. ही योजना होती गिर्यारोहकांनी हिमालयावरती चढाई करायची आणि तिथून चीनवरती नजर ठेवायची. यासाठी एका डिव्हाइसची मदत घेण्याचंही ठरलं. या डिव्हाइसमध्ये अँटेना आणि गुप्त सेन्सर लावलेलं असेल, ज्याच्या मदतीनं चायनीज मिसाईल्समधून निघणारे रेडिओ सिग्नल्स पकडले जातील.
हा डेटा नंतर अमेरिकेत CIAच्या मुख्यालयात पाठवला जाईल. पण हे डिव्हाइस चालवण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता होती. त्यासाठी स्नॅप 19C नावाचं अणुऊर्जेवर चालणारं जनरेटर निवडण्यात आलं. हेच ते न्यूक्लिअर डिव्हाइस. अशा प्रकारे CIAनं मिशनची तयारी पूर्ण केली. याचं नेतृत्व अर्थातच बॅरी बिशप यांच्याकडे होतं. त्यांनी याआधी अनेक महिने हिमालयीन पर्वतांवरती गिर्यारोहण केलं होतं. बिशप यांनी मिशनसाठी अमेरिकन गिर्यारोहक जॉन मॅककार्थी आणि इतर काही लोकांची निवड केली. त्यानंतर CIAनं मदतीसाठी भारताशी संपर्क साधला. आता महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे अमेरिकेच्या मिशनसाठी भारत का तयार झाला? तर 1962 मध्ये नुकतंच भारत आणि चीन युद्ध झालं होतं. या युद्धात चीननं भारताचा पराभव केला होता. त्यातच चीननं 2 वर्षांनी अणुचाचणी घेतल्यामुळे भारताचं टेन्शन वाढलं होतं. यामुळे अमेरिकेनं जेव्हा चीनवरती नजर ठेवण्यासाठी भारताची मदत मागितली तेव्हा भारतानं यासाठी होकार दिला. न्यूयॉर्क टाइम्सच्या रिपोर्टनुसार त्यावेळी सरकारमधल्या फक्त 2 ते 3 लोकांनाच याबद्दल माहिती होती. भारतीय नौदलाचे अधिकारी MS Kohli हे लहानपणापासून गिर्यारोहण करायचे. त्यांनी काही दिवसांपूर्वीच एव्हरेस्ट शिखरही सर केलं होतं. त्यामुळे भारताकडून या मिशनसाठी कोहली यांच्या नेतृत्वाखाली एक टीम तयार करण्यात आली, जी पुढे CIAच्या मिशनमध्ये सामील झाली. CIAच्या मिशनसाठी उत्तराखंडचं नंदादेवी शिखर हे पहिली चॉईस नव्हतं, तर CIAनं यासाठी भारतातलं सर्वात उंच शिखर कांचनजंगाची निवड केली होती, जे सिक्कीम आणि नेपाळच्या बॉर्डरवरती आहे. पण MS Kohli यांनी याला विरोध केला. त्यांचं म्हणणं होतं की कांचनजंगाची चढाई खूप अवघड आहे, तिथे अशा प्रकारचं मिशन राबवता येणार नाही. महत्त्वाचं म्हणजे तोपर्यंत कांचनजंगावरती फक्त एकदाच चढाई झाली होती. CIAच्या टीममधल्या अधिकाऱ्यांनीही कोहली यांचं म्हणणं मान्य केलं, पण लीडर बॅरी बिशप यांनी हे फेटाळून लावलं. ते कांचनजंगांवरती मिशन राबवण्यासाठी ठाम होते आणि त्यांनी त्या दृष्टीनं तयारीही सुरू केली होती. त्यांनी या मिशनला सिक्कीम सायंटिफिक एक्सपेडिशन असं नाव दिलं, जेणेकरून जगाला हे एखादं सायंटिफिक मिशन आहे असं वाटावं. त्यांनी मीडियाला सांगितलं की या मिशनवर जाणारे वैज्ञानिक उंच हवामानावरती होणाऱ्या शारीरिक बदलांचा अभ्यास करणार आहेत. यासाठी त्यांनी नॅशनल जिओग्राफिक सारख्या संस्थांकडून समर्थनपत्रही मिळवलं. याच दरम्यान आणखी एक बातमी आली. 1965च्या मे महिन्यात चीननं शिनजियांग प्रांताच्या लोपनूर इथे दुसरी अणुचाचणी घेतल्याची. यानंतर CIAनं अचानक मिशनची जागा बदलण्याचा निर्णय घेतला. CIAनं त्यांच्या मिशनसाठी कांचनजंगाऐवजी उत्तराखंडच्या नंदादेवी पर्वताची निवड केली. नंदादेवी हा भारतातला दुसरा सर्वात उंच पर्वत आहे. याची उंची 7800 मीटरपेक्षा जास्त आहे. हा पर्वत भारतीय सीमेच्या आत पण चीनच्या अगदी जवळ आहे. त्याच्या उंचीमुळे चीनच्या बहुतेक भागांवरती नजर ठेवता येते. त्यामुळे CIAनं मिशनसाठी या पर्वताची निवड केली. पण कोहली यासाठीही तयार नव्हते. त्यांचं म्हणणं होतं की नंदादेवी शिखर सुद्धा चढाईसाठी खूप अवघड आहे. पण CIAनं त्यांचं ऐकलं नाही. CIA नंदादेवीवरती मिशनसाठी ठाम होतं. शेवटी जुलै 1965 मध्ये या मिशनच्या तयारीला प्रत्यक्ष सुरुवात झाली. या मिशनमध्ये एक भारतीय आणि एक अमेरिकन अशी 2 पथकं होती. सुरुवातीला या दोन्ही पथकांना अमेरिकेच्या अलास्कातल्या माउंट मॅककिनले इथे नेण्यात आलं. तिथं त्यांनी एकत्र चढाईचा सराव केला.
तसंच त्यांना नंदादेवीवरती नेल्या जात असलेल्या न्यूक्लिअर रिॲक्टरबद्दलही समजावून सांगण्यात आलं. 2 महिने सराव केल्यानंतर ही पथकं भारतात परतली आणि मिशनला सुरुवात झाली. 1965च्या सप्टेंबर महिन्यात दोन्ही टीम्स नंदादेवीच्या पायथ्याशी पोहोचल्या. त्यांना पहिल्या टप्प्यात 3000 मीटरची चढाई करायची होती, पण या टप्प्यातच टीममधल्या गिर्यारोहकांच्या तब्येती बिघडायला लागल्या. त्यांना पाण्याची कमतरता जाणवायला लागली. प्रचंड थंडीमुळे त्रास व्हायला लागला. काहींना डोकेदुखी आणि उलट्याचा त्रास सुरू झाला, पण त्यांनी आपली चढाई सुरू ठेवली. या टीमकडे जे जनरेटर होतं त्यात प्लुटोनियम धातूचं न्यूक्लिअर कॅप्सूल होतं. त्याचं वजन 23 किलोच्या आसपास होतं. या कॅप्सूलमधून हीट बाहेर येत होती, त्यामुळे हे कोणाकडे असावं यावरून टीममध्ये आपसात भांडणं होत होती. पण यात नेमकं काय आहे आणि ते किती धोकादायक आहे याची माहिती कोणालाही नव्हती. पुढच्या महिन्याभरात दोन्ही टीम्सने नंदादेवी शिखरावर आपली चढाई कायम ठेवली. या दरम्यान त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. 15 ऑक्टोबरपर्यंत जवळपास 12 गिर्यारोहक आणि शेर्पा नंदादेवी पर्वताच्या दक्षिण पश्चिम शिखराजवळ पोहोचले. त्यांच्याकडे सामानानं भरलेल्या पिशव्या होत्या, सोबतच जनरेटरमध्ये लोड केलेलं प्लुटोनियम कॅप्सूल होतं. आता इथपर्यंत सगळं काही सुरळीत चालू होतं. मग CIAची टीम हे न्यूक्लिअर कॅप्सूल नंदादेवी पर्वतावरती का सोडून आली ते समजून घेऊ. तारीख 16 ऑक्टोबर. टीम नंदादेवीच्या शिखरावरती पोहोचण्याचा प्रयत्न करत होती. त्याचवेळी एक बर्फाचं वादळ आलं. भारताचे गुप्तहेर एजंट आणि अनुभवी गिर्यारोहक सोनम वांग्याल हे या टीमचे सदस्य होते. न्यूयॉर्क टाइम्सच्या रिपोर्टनुसार सोनम वांग्याल म्हणतात की हे वादळ खूप मोठं होतं. आम्ही प्रचंड थकलो होतो, बर्फात रुतून बसलो होतो. बर्फ एवढा जास्त होता की आम्ही गिर्यारोहणाचे दोरखंडही पाहू शकत नव्हतो. पण आम्ही सगळे अनुभवी गिर्यारोहक होतो, त्यामुळे कसे बसे वाचलो, नाहीतर सर्वजण मरण पावलो असतो. इकडे MS Kohli हे बेस कॅम्पवरती थांबलेले होते. ते वरपर्यंत आले नव्हते. त्यांनी वॉकी टॉकीच्या माध्यमातून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण CIAच्या अधिकाऱ्यांचा याला विरोध होता, कारण नंदादेवीच्या दुसऱ्या बाजूला चीनी सैन्याची तुकडी उपस्थित होती. पण कोहली यांनी ऐकलं नाही आणि त्यांनी वॉकी टॉकीच्या माध्यमातून वरच्या कॅम्प 4 वरती संपर्क साधला. त्यांनी त्यांच्या टीमला आदेश दिला, लवकरात लवकर परत या, एक मिनिटही वाया घालवू नका. पुढे कोहली यांनी जो आदेश दिला तो महत्त्वाचा होता. ते त्यांच्या टीमला म्हणाले, डिव्हाइस सुरक्षित ठेवा, ते खाली पाडू नका. हा आदेश ऐकताच टीमनं त्यांच्याजवळ असलेलं CIAचं सर्व सामान आणि न्यूक्लिअर जनरेटर खुंट्या आणि नॉयलॉनच्या दोऱ्याने बांधलं आणि ते कॅम्प 4 वरच्या एका खडकाखाली लपवलं. यानंतर टीमनं खाली उतरायला सुरुवात केली. पण इकडे कोहली यांनी असा आदेश दिल्यामुळे CIAचे अधिकारी मॅककार्थी संतापले. त्यांचं म्हणणं होतं की ते न्यूक्लिअर जनरेटर अशा प्रकारे तिथेच ठेवणं शक्य नाही, ते खाली आणावंच लागेल. पण कोहली यांनी त्यांचं म्हणणं ऐकलं नाही. अमेरिकन अधिकारी भारताच्या भूमीवरती होते, त्यामुळे कोहली यांचा शब्द शेवटचा होता.
त्यांना कोहली यांचं म्हणणं ऐकावंच लागलं. नंतर मॅककार्थी यांनी सांगितलं की त्या जनरेटरचं वजन 23 किलोच होतं. शेर्पा ते सहज उचलू शकत होते. मला ते हरवणार अशी भीती होती आणि तसंच झालं. पण कोहली यांच्या म्हणण्यानुसार गिर्यारोहकांचे प्राण वाचवण्यासाठी हे करणं गरजेचं होतं. सोनम वांग्याल हे सुद्धा कोहली यांच्या मताशी सहमत होते. त्यांच्या म्हणण्यानुसार त्या दिवशी शिखरावरची परिस्थिती एवढी धोकादायक होती की त्या परिस्थितीत कोणतंही अतिरिक्त वजन खाली आणणं शक्यच नव्हतं. जनरली बेस कॅम्प आणि कॅम्प 4 दरम्यानच्या प्रवासाला 3 तास लागतात, पण त्या दिवशी टीमला तब्बल 15 तास लागले. यावरून परिस्थिती किती धोकादायक होती हे लक्षात येतं. आता महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे हे न्यूक्लिअर जनरेटर कधी शोधण्याचा प्रयत्न झाला नाही का? तर 1965चा हिवाळा संपल्यानंतर कॅप्टन कोहली आणि CIAची टीम मे 1966 मध्ये पुन्हा एकदा नंदादेवी शिखरावरती गेली. ते कॅम्प 4 पर्यंत पोहोचले, जिथे हे जनरेटर लपवण्यात आलं होतं, पण त्यांना तिथं काहीच सापडलं नाही. धक्कादायक म्हणजे ज्या खडकाला सर्व सामान बांधण्यात आलं होतं तो खडकच गायब झाला होता. यामुळे सगळेच घाबरले, पण आता काहीच करणं शक्य नव्हतं. त्यानंतर 1967 आणि 1968 मध्येही शोध मोहीम राबवण्यात आली. यावेळी रेडिओ ॲक्टिव्ह रेडिएशनची माहिती देणारी मशीन इन्फ्रारेड सेन्सरचा वापर करण्यात आला, पण काहीच सापडलं नाही. मग जनरेटर नेमकं गेलं कुठे? तर तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार ते जनरेटर फार गरम होतं, त्यामुळे आजूबाजूचा बर्फ वितळत होता. बर्फ वितळल्यामुळे जनरेटर बर्फात खोलवर गेलं असण्याची शक्यता आहे. यानंतरही काही शोध मोहिमा झाल्या, पण काहीच सापडलं नाही. शेवटी प्रयत्न सोडून देण्यात आले. आता ही घटना उघडकीस कशी आली? कारण अमेरिकेनं कधीही अशा प्रकारे मिशन राबवल्याचं अधिकृतपणे स्वीकारलं नाही. पण 1978 मध्ये आउटसाइड नावाच्या अमेरिकन मासिकाचे पत्रकार हॉवर्ड कोहेन यांना या मिशनबद्दल माहिती मिळाली. त्यांनी रिसर्च केली आणि ते लिंक्स जोडत गिर्यारोहक बॅरी बिशप यांच्यापर्यंत पोहोचले. त्यांनी बिशप यांना बोलतं केलं आणि त्यांनी कोहेन यांना घडलेली सगळी घटना सांगितली. अशा प्रकारे एप्रिल 1978 मध्ये या मिशनबाबतची पहिली स्टोरी मीडियात छापण्यात आली. यानंतर भारतातही खळबळ माजली. हे मिशन जेव्हा राबवण्यात आलं म्हणजेच 1965 साली देशात लाल बहादूर शास्त्री यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचं सरकार होतं. पण जेव्हा घटना उघडकीस आली तेव्हा मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखालील जनता पार्टीचं सरकार सत्तेत आलं होतं. देसाई यांनी संसदेत मान्य केलं की अशा प्रकारे मिशन राबवण्यात आलं होतं जे फेल झालं. त्यांनी संसदेत सांगितलं की प्लुटोनियम जरी हरवलं असलं तरी त्यापासून कोणताही धोका नाही, काळजी करण्याचं काही कारण नाही. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे या न्यूक्लिअर कॅप्सूलचा काही धोका आहे का? तर प्लुटोनियम हा असा पदार्थ आहे जो कोणाच्या हाती लागला तर तो त्याच्या रेडिएशनचा बळी ठरू शकतो. यामुळे लिव्हर डॅमेज आणि कॅन्सरचाही धोका आहे. पण हा पदार्थ हळूहळू आपली ऊर्जा गमावतो, ज्यामुळे त्याचा प्रभाव कमी होतो. माहितीनुसार प्लुटोनियमचं हाफ लाईफ 88 वर्षाचं असतं, म्हणजेच 88 वर्षानंतर या पदार्थाची ऊर्जा अर्धी होते. काही तज्ज्ञांच्या मते हा पदार्थ कोणाच्या हाती लागला तर त्यापासून अणुबॉम्बही बनवता येऊ शकतो, पण या न्यूक्लिअर कॅप्सूलचा स्वतःहून स्फोट होऊ शकत नाही.
कारण त्यात चेन रिॲक्शनची शक्यता नाही, पण रेडिएशनचा धोका आहेच. आता समजा हे न्यूक्लिअर डिव्हाइस नदीत कोसळलं तर काय होऊ शकतं? तर नंदादेवी पर्वतावरचे ग्लेशियर वितळून त्याचं पाणी ऋषीगंगा आणि धौलीगंगा यासारख्या नद्यांना मिळतं. या नद्या पुढे जाऊन अलकनंदा आणि नंतर भागीरथीला मिळते, जी पुढे जाऊन गंगा नदी बनते. पण तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार गंगा नदीत एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी आहे की हे रेडिएशन संपूर्ण नदीला प्रदूषित करू शकत नाही. पण यामुळे हिमालयीन भागातल्या नदीकाठच्या लोकांना धोका आहेच. सध्या तरी हे न्यूक्लिअर डिव्हाइस कुठे आहे हे कोणालाच माहीत नाही. सध्या त्याला शोधण्यासाठी कोणतेही प्रयत्न चालू नाहीयेत. मात्र उत्तराखंडचे स्थानिक नेते आणि पर्यावरण कार्यकर्ते वारंवार हे डिव्हाइस शोधण्याची मागणी करत असतात. हिमालयीन प्रदेशात गेल्या काही वर्षात पूर, भूस्खलनासारख्या घटना वाढल्या आहेत. यासाठी हेच डिव्हाइस कारणीभूत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आता हे डिव्हाइस शोधण्यासाठी भारत सरकार काही प्रयत्न करतं का, ते कधी सापडतं का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? हिमालयीन भागांमध्ये घडत असलेल्या घटनांसाठी हे डिव्हाइस कारणीभूत असेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.